नमस्कार मित्रांनो, परत एका नवीन व्हिडिओसोबत आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये भारतातील जागतिक वारसा स्थाने जे आपल्या जुलै 2025 हे सुद्धा याच्यामध्ये ॲड आहे. तर युनेस्कोद्वारे तयार करण्यात आलेल्या जागतिक वारसा स्थानांच्या यादीत जुलै 2025नुसार भारतात अशी 44 स्थाने आहेत. युनेस्को जी आहे ही आंतरराष्ट्रीय संघटना आहे जी आपल्या जुन्या आणि सांस्कृतिक जे ठिकाण आहे त्याची देखभाल करण्याची ही सर्व जबाबदारी पूर्ण जगाची आणि आपली सर्वांची असते. तर यामध्ये 36 आपले जे आहे सांस्कृतिक स्थळे आहेत, 7 नैसर्गिक आणि 1 मिश्रित आहे. संख्येनुसार जे आहे ते जगातील 6व्या क्रमांकावर भारत आहे. सर्वात प्रथम इटली, त्याचे 61 स्थान जे आहे ते युनेस्कोमध्ये नोंद झालेली आहे. त्यानंतर चीन ज्याचे 60 स्थान आहे, जर्मनी 55, फ्रान्स 54 व स्पेनचे जे 50 ठिकाणं आहे. आणि भारतामध्ये हे जे दाखवलेले आहे आपल्याला येलो रंगाचे, गोवाचे वेगळे आहे, म्हणजे खाली नारंगी ठिपके म्हणजे हिरवे जे आहे ते पश्चिम घाट समूहाचे आहे. हे जे खालचे दिसत आहे ना आपल्याला भारताच्या दक्षिणेला ते सर्व पश्चिम घाट समूहाचे आहे. तर आपण आता एक एक ठिकाण बघणार आहे. पहिलं आहे अजिंठा लेणी. अजिंठा लेणी ही महाराष्ट्रात आहे. हे जे जुन्या राज्याच्या काळामध्ये अतिशय कोरीवपणे बनवलेले इथं वेगवेगळे मूर्ती आणि अप्रतिम असं सुंदर असं इथं डिझाईन नक्षीकाम केलेले आहे. याचं नोंदणी वर्ष आहे 1983ला. त्यानंतर आहे वेरूळ लेणी, छत्रपती संभाजी महाराजनगरमध्ये, याची नोंद 1983ला झालेली आहे. इथं कैलास मंदिर आणि बाजूलाच घृष्णेश्वर मंदिर आहे. आग्र्याचा किल्ला जे उत्तर प्रदेशमध्ये आहे याची नोंदसुद्धा 1983मध्ये झालेली आहे. ताजमहाल उत्तर प्रदेश याचीसुद्धा नोंद 1983लाच झालेली आहे. कोणार्क येथील सूर्यमंदिर जे ओडिसा राज्यात येते ह्याची नोंद 1984ला झालेली आहे. हे मित्रांनो आपण आपल्या एका नोटबुकमध्ये नोट करू शकता आणि परत आपल्याला रिव्हिजन करण्यासाठी समजा व्हिडिओ बघण्याची गरज भासणार नाही. सहावा आहे महाबलीपुरम येथील स्मारके. महाबलीपुरम येथील स्मारके जे तामिळनाडूमध्ये आहे, याची नोंद 1984ला झालेली आहे. सातवा आहे काजीरंगा राष्ट्रीय उद्यान जे एकशिंगी गेंडासाठी प्रसिद्ध आहे. हे जे काजीरंगा राष्ट्रीय उद्यान आहे आसाममध्ये आहे, याची नोंद 1985मध्ये झालेली आहे. मानस राष्ट्रीय उद्यान हे आसाममध्ये आहे, याची नोंद 1985ला झालेली आहे.
केवलदेव राष्ट्रीय उद्यान राजस्थान याची नोंद 1985ला झालेली आहे. गोव्याचे चर्च आणि कॉन्व्हेंट जे गोवा राज्यामध्ये 1986ला याची नोंद झालेली आहे. खजुराहो येथील स्मारके मध्य प्रदेश, खजुराहो येथील मंदिर समजा मध्य प्रदेश 1986. हम्पी येथील स्मारके कर्नाटकमध्ये हम्पी हे ठिकाण आहे, याची नोंद 1986ला झालेली आहे. फतेहपूर सिक्री येथील बुलंद दरवाजा उत्तर प्रदेशमध्ये आहे, याची नोंद 1986ला झालेली आहे. पट्टदकल येथील स्मारके कर्नाटक ह्याची नोंद 1987ला झालेली आहे. घारापुरी एलिफंटा लेणी जे महाराष्ट्रामध्ये आहे, याची नोंद 1987ला झालेली आहे. चोळ राजाची मंदिरे तामिळनाडू राज्यामध्ये आहे, याची नोंद 1987ला झालेली आहे. सुंदरबन राष्ट्रीय उद्यान जे वाघासाठी प्रसिद्ध आहे, हे पश्चिम बंगालमध्ये आहे, याची नोंद 1987ला झालेली आहे. नंदादेवी आणि व्हॅली ऑफ फ्लावर्स राष्ट्रीय उद्यान उत्तराखंड याची नोंद 1988ला झालेली आहे. आणि सांचीचे बौद्ध स्मारके, सांचीचे बौद्ध स्तूप आपण म्हणतो ना, ते जे महाराष्ट्र राज्यामध्ये आहे, याची नोंद 1989ला झालेली आहे. हुमायूची कबर जे दिल्लीमध्ये आहे, 1857च्या उठावाच्या वेळेस शेवटचा जो शासक होता दिल्लीचा, तो या हुमायूच्या कबरीमध्ये जाऊन लपला होता, ह्याची नोंद 1993मध्ये झालेली आहे. कुतुब मिनार व इतर स्मारके दिल्ली याची नोंद 1993ला झालेली आहे. भारतातील पर्वतीय railway Darjeeling Himalayan railway, Nilgiri mountain railway आणि कालका शिमला रेल्वे पश्चिम बंगाल, तामिळनाडू, हिमाचल प्रदेश आणि यांची नोंद 1999मध्ये झालेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे तो आपल्याला इमेज फॉर्मॅटमध्ये आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे आपल्याला खूप फायदा होईल. आपण हा व्हिडिओ आपण मित्राला पण शेअर करू शकता. 23वे आहे महाबोधी विहार जे बिहारमध्ये आहे, याची नोंद 2002मध्ये झालेली आहे. भीमबेटका जे मध्य प्रदेशमध्ये आहे, याची नोंद 2003मध्ये झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जे मुंबईमध्ये आहे, CST ज्याला आपण रेल्वे स्टेशन म्हणतो, याची नोंद 2004मध्ये झालेली आहे. 26वा आहे चंपानेर पावागड पुरातत्व उद्यान जे गुजरातमध्ये आहे, 2004मध्ये नोंद झालेली आहे. लाल किल्ला दिल्ली जिथे आपला प्रजासत्ताक दिनाचा ध्वज फडकवला जातो. 2004मध्ये या लाल किल्ल्याची नोंद झालेली आहे. जंतर मंतर जयपूर राजस्थान 2010मध्ये नोंद झालेली आहे. पश्चिम घाट कर्नाटक, महाराष्ट्र, केरळ आणि तामिळनाडू याची नोंद 2012मध्ये झालेली आहे. राजस्थानचे डोंगरी किल्ले, जे डोंगरावर किल्ले आहे त्यामध्ये महाराणा प्रतापचा चित्तोडगड, कुंभलगड, रणथंबोर, गागरोन, अंबर आणि जैसलमेर याची नोंद 2013मध्ये झालेली आहे. राणी की वाव जे गुजरातमध्ये आहे याची नोंद 2014मध्ये झालेली आहे. राणी की वाव हे मित्रांनो आपल्या एका नोटावर याचे चित्र आहे. ती नोट कोणती आहे आपण कमेंटमध्ये सांगू शकता. नेक्स्ट आहे ग्रेट हिमालयन राष्ट्रीय उद्यान जे हिमाचल प्रदेशमध्ये आहे, याची नोंद 2014मध्ये झालेली आहे. नालंदा पुरातत्व स्थळ, नालंदा विश्वविद्यालय जे एका मुस्लिम शासकाने म्हणजेच खिलजीने याला तोडफोड केली होती, जे बिहारमध्ये आहे, याची नोंद 2016मध्ये झालेली आहे. कांचनजंगा राष्ट्रीय उद्यान जे सिक्कीममध्ये आहे, याची नोंद 2016ला झालेली आहे. ल कार्बुझिएची वास्तुशिल्प कामे, चंदीगड कॅपिटल कॉम्प्लेक्स जे चंदीगडमध्ये आहे, याची नोंद 2016ला झालेली आहे. अहमदाबादचे ऐतिहासिक शहर गुजरातमध्ये आहे, 2017ला याची नोंद झालेली आहे. मुंबईचे व्हिक्टोरिया गॉथिक आणि आर्ट डेको वास्तुशिल्प जे महाराष्ट्रामध्ये आहे, याची नोंद 2018ला झालेली आहे. जयपूर शहर जे राजस्थानमध्ये आहे, याची नोंद 2019मध्ये झालेली आहे. नेक्स्ट आहे काकतीय रुद्रेश्वर रामप्पा मंदिर जे तेलंगणामध्ये आहे, याची नोंद 2021मध्ये झालेली आहे. धोळावीरा जे गुजरातमध्ये आहे, याची नोंद 2021ला झालेली आहे. शांतिनिकेतन जे पश्चिम बंगालमध्ये आहे, याची नोंद 2023ला झालेली आहे. होयसळ वास्तुशिल्प समूह जे कर्नाटकमध्ये आहे, त्याच्यामध्ये चेन्नकेशव मंदिर, बेलूर, होयसळेश्वर मंदिर व चेन्नकेशव मंदिर सोमनाथपुरा याची नोंद 2023ला झालेली आहे. नेक्स्ट आहे मैदान, आहोम साम्राज्यातील थडग्यावर रचलेले मातीचे ढीग जे आसाममध्ये आहे, 2024मध्ये याची नोंद झालेली आहे. आणि महाराष्ट्राचाच फक्त महाराष्ट्राचाच नव्हे तर आपल्या देशाचा, अख्ख्या जगाचा राजा आमचा शिवछत्रपती महाराज यांचे महाराष्ट्रातील लष्करी भूप्रदेश जे किल्ले आहे हे जुलै 2025मध्ये युनेस्कोच्या वारसा यादीत समाविष्ट झालेले आहे. त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील 13 किल्ले आहे, सॉरी 11 किल्ले आहे आणि एक तामिळनाडूमधला एक किल्ला आहे, असे टोटल 12 किल्ले समाविष्ट करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये साल्हेर, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, रायगड, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग आणि जिंजी. याच्यामध्ये शिवनेरीवर आपल्या स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज याचा जन्म झालेला आहे आणि रायगडावर महाराजांचा 1676मध्ये राज्याभिषेक झालेला आहे आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराज यांनी केलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये आपण सांगू शकता आणि व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करू शकता. परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.